माळीवाडा येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी झेंडा वंदन देखील करण्यात आलं. दौलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंके यांच्या हस्ते हे झेंडावंदन करण्यात आले. माळीवाडा येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास सरपंच अनिता हेकडे, कडू कीर्तीकर आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांची आणि मान्यवरांची भाषणे देखील झाली. तसेच पुतळ्याच्या परिसरामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस ठाणे निरीक्षक जनार्दन साळुंके यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याविषयी मार्गदर्शन देखील केले. यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. तसेच रांगोळीने परिसर देखील सजवण्यात आला होता. यानंतर सायंकाळी मिरवणूक काढण्यात आली होती. Javed Shaikh, M C N news, Daulatabad. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन देखील करण्यात आलंय.